माझं B L L B L L M केले. पहिला रू गाय ही बारा बारा लिटर दूध देते.
हा.
ही पहिला रू वासरी आत्ता आणली, बहात्तर हजाराला खरेदी केली ती, वीस बावीस लिटर चालली इथं आपल्या इथं.
हम्म.
ही ही गाय सत्तर हजार रुपयाला दिली मला त्यांनी, सत्तर हजार रुपयाला बदलून ती जी गाय मी तिथं सत्तर हजारला, हीच गाय लोणीच्या मार्केटला मी आणून इथं मांडीवर करून जर नेली असती ना, लाख सव्वा लाखाला माझी गाय गेली असती.
हा. <laughs> उघडच.
मी गाय हरियाणावरून आणल्या, मराठा डेअरी फार्म राजेंद्र भाईकडनं. परत आता जाणार आहे, माझं अजून दहा गाई आणायचं नियोजन चाललंय.
हा हा हा.
आधी चारा वगैरे वैरण सगळं करून मग जून वगैरे मध्ये जाऊ.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण निफाड तालुक्यामध्ये आहे. तर पृथ्वीराज मोगल यांच्या दूध व्यवसायाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांनी दूध व्यवसाय कधीपासून सुरू केला आणि एक या दूध व्यवसायात ते यशस्वी कसे झाले, दूध व्यवसायासाठी त्यांनी गायी कुठून आणल्या, तर या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, माझ माझं नाव पृथ्वीराज राजेंद्र मोगल, मुक्काम पोस्ट मौजे सुकेणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बर, तर सर आता तुम्ही दूध व्यवसाय कधीपासून करताय?
आता वर्ष होत आलं, या फेब्रुवारी महिन्यात एक वर्ष होईल.
बर, मग त्याच्या आधी दूध व्यवसाय करण्याआधी या व्यवसायातला तुम्हाला अनुभव होता का?
नाही, काहीच माहिती नव्हती मला.
बर.
मी इथं राहिलोच नाही, शिक्षणासाठी बाहेरगावी होतो मी.
हा.
शिक्षण वगैरे पूर्ण करून झाल्यानंतर मी जेव्हा घरी आलो तर मला शेतीची आवड असल्यामुळं एक या व्यवसाय दूध आपण गाई घेऊ आणि व्यवसाय करू असं वाटलं एक कल्पना, आणि मग गोठा टाकला, गाई आणल्या.
हम्म. हम्म. शिक्षण काय झालं तुमचं?
माझं B L L B L L M केले मी.
हा हा हा.
<laughs>
मग ते करून नोकरी न करता या व्यवसायात का उतरला?
नाही, बघितलं मी, प्रॅक्टिस पण केली एक वर्षभर नाशिक डिस्ट्रिक्ट कोर्टला, पण काय लाईफ खूप हार्ड अँड फास्ट आहे, म्हणजे एक प्रायव्हसी नाही आणि स्वतःसाठी वेळ देता येत नाही, घरच्यांसाठी वेळ देता येत नाही, नोकरी ती नोकरीच.
हा. बर. हा. बरोबर. राईट. शेवटी नोकरी ती नोकरीच.
आणि शेवटी इथं आहे शेती वगैरे भरपूर आहे आणि मी एकुलते एक असल्यामुळं हाय हे जरी नीट बघितलं तरी समाधानी मी.
हा, बरोबर आहे. तर मग एक आता तुम्ही दूध व्यवसायात उतरलात त्यावेळेस तुम्हाला अनुभव पण नव्हता, मग एवढी मोठी रिस्क अशी रिस्क वाटली नाही का तुम्हाला?
नाही, काहीच अनुभव नव्हता. नाही, काहीतरी करायचं असेल तर कुठनं तरी सुरुवात तर करायलाच लागेल ना.
हा, सुरुवात तर बरोबर आहे.
युट्यूबला व्हिडिओज बघितले, माहिती घेतली, फिरलो, पाच दहा गोटे बघितले, अनुभव विचारला, जे गोटे चालवतात सगळी माहिती घेतली आणि मगच हे स्ट्रक्चर उभं केलं आणि गायी आणल्या.
हम्म. हम्म. बर, गाई हा एक महत्वाचा मुद्दा दूध व्यवसाय म्हणजे मेन मुद्दा.
हो,
तर मग गाई कुठून आणल्या तुम्ही?
मी गाय हरियाणावरून आणल्या, मराठा डेअरी फार्म राजेंद्र भाईकडनं.
बर, मग एक तर तुम्हाला अनुभव नव्हता, डायरेक्ट तुम्ही हरियाणाला गेला, मग असं नाही का वाटलं?
नाही, हो
आता बरेच शेतकरी काय म्हणतात की हरियाणात गेल्यावर फसलं जातंय, पंजाबमध्ये गेल्यावर फसलं जातंय, तर अनुभव नसताना तुम्ही तिथे गेला आणि एवढ्या म्हणजे व्यवस्थित गाई कशा आणल्या मग?
हो, मी युट्यूबला व्हिडिओ बघितले आधी त्यांचे भरपूर.
हा.
हे गाई इथं ते देतात बा खात्रीशीर, चांगल्या गायी आहेत, राहायची वगैरे व्यवस्था करतात.
हा हा.
ज्याला ट्रेनिंग पाहिलं असेल त्याला तिथं थांबून ट्रेनिंग पण देतात, गायी कशा सांभाळल्या पाहिजे, किती चारा टाकला पाहिजे.
बर. हम्म.
मी गेलो, आठ दिवस थांबलो तिथं, सगळं त्यांनी मला समजून सांगितलं, असं असं मॅ फीड मॅनेजमेंट कसं आहे,
हा.
हा हा
मिनरल मिक्सचर वगैरे ते फिडिंग कसं द्यायचं, कांडी किती द्यायची प्रमाणात, कुठल्या गायीला किती, आणि चांगल्या खात्रीशीर गायी.
बर. हा हा
पहिल्यांदा सुरुवातीला अनुभव नसल्यामुळे म्हटलं आधी पाच गायी घेऊन बघू सांभाळता येता का, जर ह्या नीट सांभाळता आल्या तर मग पुढे हळूहळू वाढवता येतील.
बर.
मग सुरुवातीला एक पाच गायी आणल्या होत्या मी फेब्रुवारी महिन्यात, तर त्या अतिशय चांगल्या लागल्यामुळे मग मी एक दोन महिन्यापूर्वी परत चार पाच गायी आणल्या.
हा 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 मग म्हणजे टोटल आता किती गाई तुमच्याकडे?
नऊ गायी आता.
म्हणजे त्यांच्याकडून तुम्ही नऊ गाय आणल्या, नऊची नऊ चांगली लागल्या.
हो, पूर्ण चांगल्या लागल्या आपल्या.
बरोबर आहे. आता बर,
पहिल्या पाच चांगल्या लागल्या म्हणून तर परत गेलो ना मी, नाहीतर परत कशाला गेलो असतो.
हा परत गेला नसता.
आणि आता परत जाणार आहे, अजून दहा आणायचे आहे परत.
हा, म्हणजे हा व्यवसाय पुढे वाढवायचा आहे.
हो, आता अनुभव आला ना, सांभाळू शकतो आता.
आता मग एक तुम्ही हरियाणात गेला, तुम्हाला गायींमधली काही माहिती नव्हती, मग गायी सिलेक्ट कशा केल्या तुम्ही?
नाही, ते राजेंद्रबाईंनी मदत केली ना मला. मला मी म्हणायचं त्यांना, मला ही गाय चांगली वाटली दिसायला वगैरे, ठेवण वगैरे, काशीचे आकार, साईज.
हा
मी युट्यूबला आधी व्हिडिओ बघितले ते ना.
हा हा हा
हा, तर मग एक दोन गायी मला पसंत पडल्या त्या, पण त्याच्यात माझ्यापेक्षा त्यांना थोडा अनुभव जास्त असल्यामुळे त्यांनी मला स्पष्ट सांगितलं बाजूला घेऊन का या गायी काही घ्यायच्या नाही, तुम्हाला अडचण येईल.
हा बर.
मग त्या कॅन्सल केल्या. मग ज्या बाकीच्या आवडल्या त्या त्यांनी सिलेक्ट करून दिल्या.
म्हणजे त्यांनी एवढं तुम्हाला समजून सांगितलं आणि ज्या गायी घ्यायच्या नाहीत ते पण सांगितलं.
हो हो हा, परत एक त्यांच्या गोठ्यावर गाय घेतली होती मी, आणि पेमेंट वगैरे सगळं झालं.
हा
आम्ही फ्लाईटने आलो निघून येताना, गाडी बरोबर काही कोण आलं नाही आमचं.
बर. हा
तर त्या गाईला गोचिड ताप झाला नेमकं लोड करायच्या वेळेस, ते कारण चेक करून पाठवतात ना गाडीत.
हो बरोबर
मग त्यांनी मला फोन केला का ती गाडी ती गाय मी काय पाठवत नाही, पण त्याच्या बदल्यात त्याच बरोबरीची, पण उलट त्या गायीपेक्षा सुंदर गाय त्यांनी मला रिप्लेस करून दिली, कारण रस्त्यात किंवा इथे येऊन अडचण आली असती तर प्रॉब्लेम झाला.
बरोबर आहे. त्यांना त्यांच्या डेअरीमध्ये आणि आपल्या इथल्या व्यापाऱ्यांमध्ये काय कम्पॅरिझन करत चालतो?
अहो इथं लोणीला गेलं तुम्ही आज जाणार दीड लाख, एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार, एक लाख पन्नास हजार, दुधाला भाव आहे सत्तावीस रुपये. ते कधी त्या गायचे पैसे फिटायचे आणि कधी तेवढं दूध निघायचं.
बरोबर आहे. आणि मग
मी आधी लोणीच्या मार्केटला गेलो, किमती बघितल्या, मग युट्यूबला यांच्या किमती बघितल्या, ते सांगतात ना गाय दाखवताना असं असं हे ते ते.
हा बरोबर बरोबर.
मग आता ही ही गाय सत्तर हजार रुपयाला दिली मला त्यांनी, सत्तर हजार रुपयाला बदलून ती जी गाय मी तिथं सत्तर हजारला, हीच गाय लोणीच्या मार्केटला मी आणून इथं मांडीवर करून जर नेली असती ना, लाख सव्वा लाखाला माझी गाय गेली असती.
हा <laughs> उघडच म्हणजे हा म्हणजे भरपूर तीस चाळीस हजाराचा डिफरन्स राहतोय आणि त्यातमधून ब्रीड मिळतंय म्हणायचं.
<laughs> हा फरक आहे ना एवढा. हो, ब्रीड मिळतं बरोबर.
बरोबर आहे. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगतान की मराठा डेअरी फार्म मधून गाई खरेदी करणं चांगलं आहे का?
नक्कीच चांगलं आहे, काहीच अडचण नाही, कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होत नाही. ते माणसं चांगले, काय अडचण असली, काय गायीमध्ये खराबी असली, म्हणजे खराबी असते तर ते सांगतात का बाबा ही गाय घेऊ नका, हिला अडचण येऊ शकते, ही गाय घ्या, असं सगळं व्यवस्थित सांगतात.
बरोबर बरोबर. म्हणजे या गोष्टी आहेत.
म्हणून तर आपण परत गेलो ना दुसऱ्यांदी त्यांच्याकडे,
हा बरोबर आहे. मग पहिल्यांदाच फसले असते तर दुसऱ्यांदा जायची गरजच नव्हती.
गेलोच नसतो ना. आणि पहिल्यांदी पण दोन गाड्या आणल्या होत्या मी, माझ्या मामाच्या मुलांनी, आमच्या भावानी, सगळ्यांच्या गायी चांगल्या लागल्या.
बर, म्हणजे सगळ्यात मिळून आपलं.
आणि आता पण माझ्या चार होत्या आणि चार आमच्या बाकीच्या कलिग्सच्या होत्या, त्यांना पण चांगल्या लागल्या.
हा बरोबर आहे. तुम्ही स्वतः गेलता ना परत पण?
हो, मी स्वतः जातो.
बरोबर आहे. तर एक आता ते गाई आणायचं म्हणलं की ट्रान्सपोर्टचा मेन मुद्दा राहतो, तर ट्रान्सपोर्टची सिस्टम कशी?
हो. ट्रान्सपोर्टची काय, ती गाडी लोड करतात आणि तिसऱ्या दिवशी इथं गाडी येते.
हं बर.
तिसरा स्टॉप मालेगाव असतो, पण मालेगाव पासून आम्ही जवळ असल्यामुळे ते मालेगाव स्टॉप काही घेत नाही.
हा
सकाळी सात आठ वाजेपर्यंत गाडी येऊन जाते.
घेत ना डायरेक्ट. बर, मग तर आता तुम्ही ज्या गायी आणल्यात तर त्या गायी कमीत कमी ते जास्तीत जास्त किती दूध देतात?
बरं काय नाही. कमीत कमी दहा लिटर आणि जास्तीत जास्त चौदा पंधरा लिटर पर्यंत.
म्हणजे एका टायमाला?
हा, एका टायमाला. तसं तिथं गाय तीन लाखाची होती आणि चाळीस हजारला पण गाय तिथं.
<laughs> बरोबर आहे, बरोबर.
आता आपण जसं ब्रीड घेऊ, जसं घेऊ तसं त्याच्यावर डिपेंड करत.
हा ते तर आहेच की. हा तीन लाखाच्या आपण पण रिस्क घेऊ शकत नाही.
नाही, तेच ना.
हा बरोबर आहे. मग आणि किती किमतीत कशा बसल्या?
सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार पर्यंत जास्त.
म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार तेवढ्या तुम्ही घेतल्या आणि क्वालिटीच्या गायी, आता ते पण ब्रीड चांगले.
ऐंशी हजारात गाय आहेत. हा, क्वालिटीच्या. हो
बरोबर आहे. तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण गायी शेतकऱ्यांना दाखवूयात, म्हणजे काय किमतीला बसल्या, किती दूध देतात.
हो हो.
तर दादा आता ही जी कालवड आहे तर या कालवडीबद्दल सांगा.
हा, ही बहात्तर हजाराला खरेदी केली ती.
हम्म
वीस बावीस लिटर चालली इथं आपल्या इथं.
एक चांगली लागली का?
हो.
त्यांनी सिलेक्ट करून दिली
आणि पाच पाच महिन्याच्या गाभाने तरी दुधाला कमी नाही पडल्या. या गाईचं आता अठरा सतरा अठरा लिटर चालू आहे.
म्हणजे पाच महिन्याची गाभण असून मग आठवताना काय बळच आठवायला लागतील का?
सतरा अठरा लिटर देते. हा हा असं वाटतंय आता. हा, बळच आठवायचं तर काय, पाच महिना चालू आहे, सातव्या महिन्यात ड्राय करायला लागला.
बरोबर. आणि एक तिची कास पण बघू शकतो आपण, एक चांगल्या क्वालिटीची आहे, का कासावरती नसा आहेत चांगल्या आणि सडात पण चांगलं व्यवस्थित अंतर आहे.
हो हो.
आता ही एक चांगलं ब्रीडचं वासरू वाटतंय बघा हे.
जी पहिला रू वासरी आत्ता आणली, ही पंच्याऐंशी हजाराला आणली होती आपण.
तर ही कितीला आणलेली? पंच्याऐंशी हजाराला.
हो हो, पंधरा वीस दिवस झाले ते.
आता वेली का? किती दूध देते?
ती तेरा चौदा लिटर देते.
तेरा चौदा लिटर एका टायमाला, म्हणजे एक चांगलं दूध देते आणि किमतीच्या मानाने चांगली.
हा हा, एका टाइम. हो, चांगली गाय लागली.
तर हीच गाय लोणी बाजारात किंवा महाराष्ट्रात कुठल्याही बाजारात घ्यायची म्हणलं तर किती किंमत झाली असती?
दीड एक लाखापर्यंत तरी भेटली.
दीड एक लाखापर्यंत गेली असती ही.
हा, पण असं ब्रीड नाही ना भेटणार दीड लाख रुपये देऊन पण.
हो, हे तर ब्रीड भेटणारच नाही.
हो, दोन दात वासरी.
किती दात आहे? दोन दात कालवड, तेरा तेरा लिटर दूध देत आहे म्हणायचं.
हो हो.
बरोबर आहे. आता ही एक क्रॉस मध्ये दिसते बघा गाय, तर या गायबद्दल काय सांगचाल?
हा, ही गाय बहात्तर हजाराला घेतली.
बहात्तर हजाराला.
हा, वीस लिटर दूध दिलं दोन्ही टाइम मिळून.
किती दूध काढलं हिने? दोन्ही टायमिंगचे.
हो, सकाळी दहा, संध्याकाळी दहा.
एक किमतीच्या मानाने चांगलं दूध दिलं म्हणायचं.
हो हो.
बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, हे बघू शकता, इथे एक गाय दिसते आपल्याला, तर या गायबद्दल सांगा.
ही सत्तर हजाराला त्यांनी दिली ती.
मराठा डेअरी फार्म वरून घेतलेली.
हा हा, मराठा डेअरी फार्म घेतली ती.
काय दुधाला हे कसा रिझल्ट आहे काय?
दुधाला ही अठरा एकोणावीस लिटर चालली.
अठरा एकोणीस एका टायमाला,
हा, दोन दात वासरी, दोन्ही टाइम मिळून.
दोन्ही टाइम मिळून
हा, आठ नऊ आठ नऊ लिटर दूध.
दूध दिलं, एक चांगलं दिलं पहिल्या रोजच्या मानाने.
हा. हो.
बरोबर आहे. ही एक
थोडं मला अनुभव नसल्यामुळं थोडं फीड मॅनेजमेंट सुरुवातीचं जरा मला दूध काढता नाही आलं. कदाचित थोडं आत्ता जर आणलं असत्या तर मी अजून दूध काढलं असतं या गायींकडनं, कारण माहितीच नव्हती ना जास्त.
बरोबर आहे, म्हणजे अनुभव नसल्यामुळे. बरोबर आहे. आणि थोडा अडचण येतातच किती नाही म्हणलं तरी.
हो.
तर दादा या गायबद्दल सांगा.
ही गाय हरियाणामधूनच घेतली राजेंद्र भाईकडनं.
हा.
पहिलं वासरी, दोन दात वासरी, पंच्याऐंशी हजाराच्या चारचा लॉट घेतला होता मी.
बर. हा हा
बारा बारा लिटर दूध देते ही गाय.
बारा बारा लिटर.
हा,
एक चांगला किती दात आहे?
दोन दात. आणि हिला वासरी, ती पहिला होती, तिला पण वासरीच लागली आपल्याला.
हा ना, म्हणजे
हा, म्हणजे चार आणल्या त्या चार पैकी तीन गायींना वासऱ्या झाल्या आणि एक गायला गोर झाला.
खोंड झालं.
हा,
म्हणजे एक एक तर का ब्रीड पण.
आणि पहिल्या पण पाच आणल्या होत्या, त्याच्यात चार वासऱ्या झाल्या आणि एकच खोंड झालं.
हा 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 एक अनुभव नसताना पण तुम्हाला चांगल्या गायी लागल्या म्हणायचं.
हा, हो, दिल्या त्यांनी चांगल्या, खरंच दिल्या त्यांनी.
लागल्या म्हणजे त्यांनी दिल्या, पण त्यांनी हा दिल्या. कसं माणसावर डिपेंड असतं, आपण कुणाकडे जातोय आणि एक अं, कशा पद्धतीने ते पण तिथला व्यवसाय करतात त्याच्यावर डिपेंड असतं महत्वाचं म्हणजे.
हो हो.
तर बघू शकता मित्रांनो, एक चांगली हाईट वेट मध्ये ही पहिला रू कालवड बारा बारा लिटर दूध देत आहे सध्या. अजून कोणती गाई?
ही ही आहे पहिल्यांदा आणलेली. ह्या पाच पाच महिन्याच्या गाभण आहे, थोड्या कमी आल्या. तेव्हा सुरुवातीला अं, वेल्यानंतर बारा तेरा बारा तेरा लिटर दूध दिलं होतं.
आणि आता किती देते?
आता अठरा लिटर, थोडं कमी आलं जरा.
अठरा लिटर, बरोबर आहे. तरी पण चांगले देतात.
हा, चांगलं आहे.
आता आपल्या इकडल्या अशाच गाई पाच पाच महिन्याच्या गाभण म्हणलं की डायरेक्ट आटल्या आटतात, मनाने आटतात.
तुम्ही कासेची साईज वगैरे बघा. हो हो.
बरोबर आहे. तर सगळ्यात चांगल्या पद्धतीची आता ही जी मोठी गाय आहे भरपूर, तर ही गाय कशी म्हणजे काय?
हा,
अं,
ही तीस लिटर दूध दिलं असतानी, पण आता दहा नऊ दहा नऊ दहा लिटर देते.
हा
काय झालं, तिची वासरी तिला अं, पोटात असताना याच आपलं नाळ असती ना, तिचा विळखा का काहीतरी बसला होता असं डॉक्टर बोलले, तर ती उठूच नाही शकली.
हा हा बरोबर.
खूप सुंदर वासरी होती ह्या गायला, एक नंबर. पण ती दुर्दैवाने दगावली.
हा दगावली.
ती दगावल्यामुळे ही गाय सारखी ओरडत असती जरा.
हा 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 म्हणजे मेंटली डिस्टर्ब झाली म्हणायचं.
ती दुसऱ्या गायच्या वासराला पण अं, हो तेच ना, तिचंच वासर समजते ती.
मेंटली डिस्टर्ब झाली म्हणायचं, बरोबर आहे.
हो हो हो, देते चांगली.
तरी पण चांगलं दूध देते म्हणायचं. परत पुढच्या वेळेस त्याला नक्कीच चांगलं दूध देईल.
हो हो.
आता ही पण गाय आहे बरोबर,
ही पण ही अं, ब- बारा तेरा बारा तेरा लिटर पहिली, पण आता पाच पाच महिन्याच्या गाभाने.
बारा तेरा बारा तेरा.
पहिल्या ज्या पाच गाय आणल्या होत्या त्या, हा आता सतरा अठरा लिटर देत.
हा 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 बरोबर आहे. म्हणजे चांगली आहे म्हणायचं ही पण. किती किंमत होती हिची?
हो हो. हिची ऐंशी एक लाख सत्तावन्न हजारला दोन घेतल्या होत्या त्या दोन्ही, ती आणि ही.
ते कोपऱ्यातली काळी ही.
हा हा.
आणि ही गाय किती मधली मधली?
ही पंच्याऐंशी हजारच्या लॉटला घेतलं त्याने चार.
पंच्याऐंशी हजार.
हो
म्हणजे टोटल सगळ्यात चांगल्या लागल्यात म्हणायचं गाई.
हो हो, काहीच अडचण नाही.
बरोबर आहे.
परत आता जाणार आहे माझं, अजून दहा गाई आणायचं नियोजन चाललंय.
हा हा हा
आधी चारा वगैरे वैरण सगळं करून मग जून वगैरे मध्ये जाऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एक सगळ्या चांगल्या लागल्यात आणि या गायीमध्ये तुम्ही समाधानी आहात.
हो, खूप समाधानी.
बरोबर आहे. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, सगळ्या गायी बघितल्या, त्यांच्या किमती बघितल्या आणि कशा त्यांना चांगल्या लागल्यात का गायी ते पण बघितलं. आता त्यांना हा एक प्रश्न विचारू की एक अ, बरेच जण शेतकऱ्यांच्या समस्या असतात. आता मला कमेंट बॉक्समध्ये पण बऱ्याच कमेंट येतात की दादा आमच्या गायी स- सेट झाल्या नाहीत आणि एक्सपायर झाल्या किंवा कशा सेट करायच्या याच्यावर व्हिडिओ बनवा. तर एक अं, तुम्ही कशा आता गाई सेट केल्या?
सगळं होतं हो सेट वगैरे, इथं काय प्रॉब्लेम येत नाही.
हा.
फक्त आणताना ना गाई दीड दोन महिने तरी कच्च्या आणल्या पाहिजे.
बर.
या आता गाई आधीच्या पाच गाई सव्वीस फेब्रुवारीला दोन हजार तेवीस ला मागच्या वर्षी इथं आल्या होत्या, भर उन्हाळ्यात सव्वीस फेब्रुवारीला.
बर.
तर काय नाही अडचण आली, दोन महिन्यानंतर इथं खाली झालं.
उन्हाळ्यात आलत्या
सव्वीस फेब्रुवारीला तारीख आहे ना माहिती, काहीच अडचण नाही आली.
तरी पण काय नाही झालं. तर अं, बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील गाई खरेदी करण्यासाठी जायचं असेल तर मराठा डेअरी फार्म हे फार्म बेस्ट आहे. तुम्ही तेथून ब्रीडच्या गायी, क्रॉस गायी, एक तुमच्या बजेटनुसार गायी तुम्ही खरेदी करू शकता. खूप
खात्रीशीर गाई आल्या आणि सांगितलं तेवढ्याच वेळेत इथं खाली झाल्या. उगाच सांगायचं दीड महिना आणि लागले चार महिने असं नाही झालं काय.
ब- <laughs> बरोबर आहे. म्हणजे जेवढ्या महिन्याच्या गाभण सांगितलेल्या तेवढाच वेळ घेतला त्यांनी म्हणायचं.
सांगितलं होतं तेवढ्याच. हो हो
बरोबर आहे. तर अं, पृथ्वीराज सर, तुम्ही एक चांगली माहिती दिली आणि एक अं, काय होतंय, शेतकरी बऱ्याच डेअरीवरती जातात, फसतात, जेणेकरून आता तुमच्या माध्यमातून चांगले अं, शेतकरी मराठा डेअरी फार्म मधून चांगल्या गायी खरेदी करतात.
हो
तर आपण आपल्या कृषी सल्ला युट्यूब चॅनल वेळ दिला आणि एक अं, मोलाचं मार्गदर्शन आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद.
तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.